मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणासाठी राज्यभरात फार मोठी आंदोलने केली. त्यांच्या आंदोलनांना बरेच यशही आले, परंतु आणखी काही मुख्य मागण्यांसाठी त्यांनी त्यांच्या मूळ गावी म्हणजेच जालना जिल्ह्यातील अंबड तालुक्यातील आंतरवाली सराटी येथे आमरण उपोषण चालूच ठेवले असून जोपर्यंत आणखी मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत उपोषण चालूच ठेवण्याचा निर्धार त्यांनी केला आहे. तसेच त्यांनी राज्यभरातील सर्व मराठा समाज बांधवांना रास्ता रोकोचे आवाहन केल्याने सर्वत्र शनिवार दिनांक 24 फेब्रुवारी 2024 रोजी सकाळी 11 ते 12 वाजेपर्यंत हे आंदोलन करण्यात येत असून त्याच पार्श्वभूमीवर पुणे जिल्ह्यातील शिरूर येथील नगर व पुणे जिल्ह्यांना जोडणाऱ्या 17 कमानी पुलावर शिरूरकरांच्या वतीने रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. या आंदोलनामुळे पुणे नगर हायवेवर लांबच लांब गाड्यांच्या रांगा लागल्या होत्या. या आंदोलनात सकल मराठा समाजाच्या लोकांनी उत्स्फूर्त सहभाग घेत मनोगते व्यक्त करत शांततेत आंदोलन केले. यावेळी शिरूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक ज्योतिराम गुंजावटे व त्यांचा स्टाफ हजर होता. याच बातमीची काही दृश्य पाठवली आहेत आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी, पाहूयात.
एक मराठा! जरांगे पाटील तुम आगे बढ़ो! जरांगे पाटील तुम आगे बढ़ो! जरांगे पाटील तुम आगे बढ़ो! आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. अरे कोण म्हणता देणार नाही, कोण म्हणता देणार नाही. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो! जरांगे पाटील तुम आगे बढ़ो!